जय शिवराय मित्रांनो, आज अंगारक चतुर्थी होती. म्हणलं आज खूप दिवसानंतर मंदिरात जाऊन येऊयात. ब्लू टी शर्टवाले जे दिसत आहेत ते आमचे सर आहेत. जाता जाता मला बोलले की माझा व्हिडिओ घेते काय? मी म्हणलं हा, तुमचाच व्हिडिओ घेते. मग फायनली आम्ही मंदिरात पोहोचलो आणि सगळ्यांनी सेफ्टी म्हणून चप्पल एका कोपऱ्यात काढायचं ठरवलं. मी व्हिडिओच्या नादामध्ये विसरलेच की चप्पल काढायची. मग एका कोपऱ्यामध्ये चप्पल काढली आणि आम्ही मंदिरात निघालो. आता मंदिरात जायच्या आधी कसं जोरात घंटी वाजवायची याची सगळ्यांनाच हौस असते, पण एक बाबा तिथे घंटीला हात देऊन आणि त्यांच्या मित्रासोबत गप्पा मारत बसले. मग आम्ही आवाज दिला, घंटी वाजवली आणि आतमध्ये घुसलो. अरे बापरे, आतमध्ये बघतो तर काय खूप जास्त गर्दी. चला मग आता आतले बाहेर येऊस तर जरा एका ठिकाणी कोपऱ्यात कुठंतरी बसू. पण म्हणलं मी बसू तरी कशी? मग थोडाफार इकडे तिकडे मोबाईल फिरून व्हिडिओ घेतला. एक दादा तिथे पेढे वाटत होता. मी खूप वाट पाहिली की तुम्हाला एक पेढा देईल म्हणून. पेढा तर काही भेटला नाही, पण आम्ही लोटालाटी करून आत घुसलो आणि दर्शन घेतलं. मग काय, सगळे लगेच प्रदक्षिणा मारायला लागले. जी पुढची पोरगी आहे ना ती दीपी आणि ही जी हिरव्या शर्टवाली आहे ना ती गायत्री. ती पुढची बोलली की ती 21 राऊंड मारणार आहे. तिच्या मागची गायत्री बोलली की नाही, मी फक्त 4-5 पाचच मारणार आहे. म्हणलं चला मग मी तुमचा व्हिडिओ घेते. आणि ही गुलाबी ड्रेसवाली राणी. राणी आणि गायत्रीने काही जास्त मारल्या नाही, पण दीपीनं पूर्ण मारल्या म्हणून मी तिच्या मागं मागं फिरत राहिले. तिच्या नादात माझ्या पण 21 प्रदक्षिणा होऊनच गेल्या. दीपीला जोराजोरात पळायला लागली पुढं. मी म्हणलं अरे दीप्या जरा थांब, काय पळती एवढी? अरे देवा, गायत्री आणि राणी तर लगेच खाली बसून गेला. पण म्हणलं यार व्हिडिओ तर घ्यावा लागल. ती चालली दीपी. मी म्हणलं अरे बापरे, ही 21 प्रदक्षिणा मारणार आहे, मग हिचा एवढा वेळ व्हिडिओ घेणार का मी? मग म्हणलं चला ठीक आहे, व्हिडिओ घेऊन घेऊ आणि नंतर त्याचा स्पीड वाढवून टाकू. आणि ते कसं आहे, जरा ती पळायला लागली की खूप जास्त भारी दिसतं ना. अरे व्हिडिओ तर केव्हाच चालू केला, पण आम्ही कुठे आलो हे सांगितलंच नाही. हे आमच्या गावातलं गणपतीचं मंदिर आहे. मंदिर खूप छान आहे, तुम्हाला दिसत असेल की किती भारी आहे म्हणून. आतली मूर्ती पण खूपच भारी आहे. आणि आज अंगारक चतुर्थी, ती पण मंगळी चतुर्थी आहे, म्हणून लोक पहा किती आलेत. आणि लहान लहान पोरं काय, या लहान पोराचं तर काही विचारून फायदाच नाही. नुसतं कुठं यायला भेटलं की नुसतं इकडून तिकडं पळत सुटता. मी व्हिडिओ घेत होते ना तर मधा मधात पाय अटकत होते, पळत होते, माझ्याकडं पाहत होते आणि हसत होते. म्हणलं यार हसू दे बिचारे, त्याला काय कळतं एवढं. आणि ते कसं आहे ना, मंदिरात सगळे पाया पडायला येतात आणि आजकाल कोणी पण मोबाईलचा जास्त यूज करायला लागलं. पण मी काही टाइमपास म्हणून नाही, मला व्हिडिओ घ्यायचा होता म्हणून मी त्या दीपीच्या मागं मोबाईल घेऊन फिरत होते. आणि तिथं खूप बाया बसेल होत्या. त्या बाया मनातल्या मनात म्हणतच असेल की काय बापा पोरगी आहे ती. पुढची बिचारी देवदेव करत देवाचं नाव घेत मंदिराला सगळ्या प्रदक्षिणा मारायली आणि ही मागून मोबाईल घेऊन तिच्या मागं फिरती. मी म्हणलं या बाया तर बोलणारच आहे, पण म्हणलं जाऊ द्या, बोलू द्या, आपल्याला काय फरक पडणार आहे. आज त्या मला भेटल्या, उद्या थोडी ना भेटणार आहे.
मग मी जरा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि डबल व्हिडिओ घ्यायला चालू करून दिलं. तसं तर केव्हाचाच चालू होता, पण इकडे ध्यान द्यायला लागले. आणि पाहिलं ना तुम्ही लहान लहान पोरं कशा मधात, कोणी कुठं लोळतं, कोणी काही खेळतं. मी एवढ्या वेळचं दीपी दीपी म्हणून बोलते ना, तिचं नाव दीपी नाही बरं, दीपाली आहे, पण तिला मीच दीपी म्हणून बोलते. तिला राग बी येत असेल, पण जाऊ द्या, ती बिचारी मला काही बोलत नाही. आणि दुसरं कोणा जर तिला दीपी म्हणलं तर ती लगे भांडायलाच उठती, पण मला काही बोलत नाही. चला मग आता 21 प्रदक्षिणा होतच आल्या. तुम्ही मोजल्या असाल ना किती झाल्या, मला तर काही माहीत नाही, पण मी तिच्या मागं मागं फिरते आणि मी पण मनातल्या मनात देवाचं नाव घेत चालू आहे आपलं आपलं. मी मनात विचार केला की मी मंदिरात आले ना तर एक नाही तर जास्तीत जास्त 5 अशा काही प्रदक्षिणा मारते आणि वाटेल तेवढा वेळ गणपती स्तोत्र म्हणत असते. पण दीपी ना नेहमीच, मी किती वेळ पाहिलं तिला, ती 21च प्रदक्षिणा मारते. मी तिला विचारलं बी की दीपे एवढं प्रदक्षिणा कशाला आणि नेमकं काय मागते तू, तर ती म्हणे नाही नाही असं काही नाही. म्हणलं जाऊ दे बाबा, काही नको सांगू. आम्ही सगळे बसलो होतो. मग मी एक व्हिडिओ घेतला आणि आमचं दर्शन झालं आणि आम्ही आता घराकडे निघालो. वातावरण बाहेर खूप भारी झालं होतं. म्हणलं अरे बापरे, चप्पल आहे का नाही पाहून घेऊ. आणि बरं झालं तिथे चप्पल होती, नाहीतर कसं आहे मंदिरात चपला जास्त चोरतात ना. वातावरण लय भारी होतं. म्हणलं कुठेतरी जाऊ, पण काय ना कुठं जायला भेटत नाही. म्हणलं चला आता घरीच जावं लागन. मग आलो आणि सगळे एकमेकाला बाय करायला लागले आणि जे ते जश त्याच्या घरात घुसलं आणि मग मी बी आमच्या घरात गेले. तर मग तुम्हाला आमचं मंदिर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.